जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या भागूबाई चांगू ठाकूर विधी महाविद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा शुक्रवारी मोठ्या दिमाखात पार पडला. हा सोहळा संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला असून त्यांनी विद्यार्थ्यांच्या विविध क्षेत्रातील यशाचे कौतुक करण्यात आले. या सोहळ्यामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित विविध स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांना याप्रसंगी पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. तसेच प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या यशाबद्दल शुभेच्छा दिल्या आणि भविष्यातील वाटचालीसाठी प्रेरणादायी मार्गदर्शन केले.
हे कॉलेज आपण काढलेलं आहे, तर जे जे लोक इथे येतात, आपल्या नवी मुंबई, पनवेल, मुंबईमधले नव्हे, तर जे जे लोक इथं आले त्यांनी सांगितलं आहे की हे कॉलेज उत्तम प्रकारचं असं तुम्ही स्ट्रक्चर जे आहे ते उभं केलेलं आहे, बिल्डिंग उभी केलेली आहे, हवेशीर आहे, परिसर चांगला केलेला आहे. आणि त्यामुळं आपले विद्यार्थ्यांकडनं कडदे सरांनी अपेक्षा व्यक्त केली, व्हाईस चेअरमन अपेक्षा व्यक्त केली की बिल्डिंगपेक्षाही जास्त आपल्याला आपल्या स्टुडंट्सचं कर कर्तृत्व जे आहे ते मोठं दिसलं पाहिजे आहे, समाजामध्ये पुढे यायला पाहिजे आहे. ही अपेक्षा मला वाटते आपण खरी केल्याशिवाय राहणार नाही. जसं आता मगाशी झालं, आपला सांगोना ठाकूरचे विद्यार्थी आले, त्यावेळेला त्यांचे जे आपलं welcome song म्हटलं, महाराष्ट्रगीत म्हटलं, किती ब्रह्मान होऊन गेले होते पहा. ते काही म्युझिकचे, संगीताचे विद्यार्थी नाहीत, त्यांचं सब्जेक्ट जो आहे तो संगीत विषय नाही, पण कॉलेज शिकता शिकता त्यांनी कशा प्रकारचं किती छान आज युनिव्हर्सिटीमध्ये मला त्यांनी सांगितलं, सर आहेत त्याच्या मागं कुठं ते म्हणते, कुठं आहे रे सर, तर मुंबई विद्यापीठातले गेल्या दहा बारा ते जवळजवळ चौदा पंधरा वर्षामध्ये कल्चरल ॲक्टिव्हिटी लिडिंग असं सर्वात पहिल्या नंबरचं असलेलं रनर त्याला म्हणतो ना, ते तशा प्रकारचं ते कॉलेज उतरलेलं आहे. आणि मग त्याचा आम्हाला फार अभिमान वाटतो.
मल्टीस्किल व्हायला पाहिजे, जेणेकरून आपण कुठल्याही ठिकाणी गेल्यानंतर आपण त्या ठिकाणाला फेस करू शकू, त्या प्रॉब्लेमला फेस करू शकू. तुम्हाला वकिलीचं ज्ञान आहे तर वकिली सद्भावना या दृष्टिकोनातून वापरावी. जरूर तुम्ही पैसे पण कमवायला पाहिजेत, परंतु जास्तीत जास्त खऱ्याची बाजू लढवण्याचा प्रयत्न करा. कधी कुठली गोष्ट करताना सत्याच्या बाजूने राहा, कारण आपलं देशाचं घोषवाक्य सत्यमेव जयते, त्याच्यावर दृढ विश्वास ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेप्रमाणे आपण सगळ्यांना न्याय देण्याचा, न्याय मिळवण्याचा प्रयत्न करा. आताच आपल्यातला एक विद्यार्थी न्यायाधीश म्हणून झालेला आहे. आपले विद्यार्थी अनेक ठिकाणी चांगल्या चांगल्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. आता एक जण न्यायाधीश झालेले आहेत, तर मला वाटतं या येत्या काही वर्षामध्ये आपल्या कॉलेजमधून गेलेले विद्यार्थी सर्व न्यायदानाचं काम करावे करावे असं माझी प्रामाणिक इच्छा आहे.
या कार्यक्रमाला संस्थेचे vice chairman Y T Deshmukh, सचिव डॉक्टर एस टी गडते, पब्लिक स्कूलचे प्राचार्य किरण सुतार, सदस्य ॲडव्होकेट राहुल घरत, महाविद्यालयाच्या प्राचार्या Sanvi Deshmukh, B L L B coordinator Dhanashree Kadam यांच्यासह प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमात क्रीडा, cultural committee, student council, moot court यासारख्या विविध क्षेत्रात बक्षिसे पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सर्व मान्यवरांनी बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सदिच्छा दिल्या.